हरी. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तिसरा दिवस आणि वर्कआउट सेशन चालू आहे. नक्कीच प्रत्येकाला लाईव्ह यायला आवडतं, माझ्यासोबत वर्कआउट करायला आवडतं. तर ॲक्सिडेंट नंतर सो आता वर्कआउटला सुरुवात केली, कारण की मला पण वजन कमी करायचं आहे. जर ज्यांना ज्यांना माझ्यासोबत वजन कमी करायचं आहे असे नक्की मला मेसेज करू शकता, वर मी नंबर देणार आहे. तर चला, आज लाईव्ह तुमच्यासाठी आलेला आहे. सो चला थोडा वेळ लाईव्ह वर्कआउट करूया.
गोंधळाला अंबाबाई कोणता हा पाजळला. ये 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 गोंधळाला अंबाबाई, ये ग ये गोंधळाला, ये ग ये गोंधळाला अंबाबाई कोणता हा पाजळला. ये ये गोंधळाला अंबाबाई, ये ग ये गोंधळाला, ये ग ये गोंधळाला अंबाबाई कोणता हा पाजळला.
सो लाईव्ह वर्कआउट सेशन आणि नक्कीच तुम्हाला पण जर जॉईन करायचं असेल तर माझ्या दिलेल्या नंबरला जॉईन करा, कारण की आपण लाईव्ह सेशन घेतो. सो बघू शकताय, अमेझिंग. सो लाईव्ह सेशन चालू आहे. सो लाईव्ह सेशन अमेझिंग, अफलातून. काय वाटतं, करायचं ना लाईव्ह ऑनलाईन? तर चला, झूम वर्कप्लेस ॲप डाउनलोड करायचा आणि त्यानंतर मेसेज करा. मेसेज केल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म येतो तो फॉर्म फिलअप करायचा. त्यानंतर तुम्हाला झूम लिंक मिळेल. ओके, सो डा बाय बाय. रामकृष्ण हरी. कारण की यांचं पण वर्कआउट मला घेणं आहे ना, आहे की नाही? सो चला थांबूयात आणि माझ्यासोबत आता वेट लॉस करायचं आहे तुम्हाला, कारण की स्टेरॉइड भरपूर पोटात गेले माझ्या, भरपूर जणांना माहिती आहे, बरोबर की नाही? स्टेरॉइड भरपूर पोटात गेले माझ्या, बऱ्याच जणांना माहिती आहे ॲक्सिडेंट झाला होता म्हणून. सो स्टेरॉइड पोटात गेलं की वजन वाढतं. तर मी पण आता वेट लॉस जर्नीमध्ये आहे. ज्यांना माझ्यासोबत पार्टिसिपेंट व्हायचं ते होऊ शकतात. Yes, so thank you, tata, bye bye.